की अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतात. माहीम मतदारसंघात तिरंगी लढत आहे. राज ठाकरेंसाठी, अमित ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची आणि हा मतदारसंघ सध्या मनसेसाठी म्हणजे अमित ठाकरेंसाठी अनुकूल मानला जातोय. सदा सरवणकर आणि महेश सावंत हे दोघंही आता डेंजर झोनमध्ये.
आदित्य ठाकरे, एक ठाकरे विधानसभेत जात आहेत असं दिसतंय, तर मग दुसरे ठाकरे त्यांचे बंधू आदित्य ठाकरेंचं काय? तर आदित्य ठाकरे सुद्धा या तिरंगी लढतीमध्ये सहजपणे जाऊ शकतात विधानसभेमध्ये असा अंदाज आहे. वांद्रे पूर्व मतदारसंघात जिशान सिद्दीकी, वरुण सरदेसाई आणि मनसेच्या तृप्ती सावंत यांच्यामध्ये वरुण सरदेसाई हे पुढे दिसत आहेत, आपल्याला अनुकूल दिसतोय त्यांच्यासाठी. जिशान सिद्दीकींना तिथं सहानुभूतीचा फार फायदा होताना दिसत नाहीये. शिवडीमध्ये अजय चौधरी हॅट्रिक कदाचित अनुकूल त्यांच्यासाठी, बाळा नांदगावकर यांच्या पदरी पुन्हा एकदा कदाचित निराशा.
मानखुर्द शिवाजीनगर नवाब मलिक यांसाठी हा मतदारसंघ सध्या तरी प्रतिकूल आहे. अबू आझमी या मतदारसंघातनं अनुकूल उमेदवार असल्याचा पत्रकारांचा अंदाज आहे. शिवसेनेचे उमेदवार सुरेश पाटील आहेत. इथे महायुतीमध्ये दोस्तीत कुस्ती पाहायला मिळते. बेलापूरमध्ये मंदा म्हात्रे डेंजर झोनमध्ये. संदीप नाईक, शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार संदीप नाईकांसाठी इथे परिस्थिती अनुकूल मानली जाते. कळवा मुंब्रा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे सध्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासाठी हा मतदारसंघ अनुकूल आहे. तर नजीब मुल्ला राष्ट्रवादीचे अजित पवारांचे उमेदवार यांच्यासाठी मात्र काहीशी प्रतिकूल परिस्थिती पाहायला मिळते. मंदार सर, 54 जागा MMR रिजनमध्ये 54 जागा कुणाकडे जाणार?